महोदय, आपल्या अनुराधाताई चव्हाण यांनी त्यांच्या मतदारसंघातले बरोबर आहे, मोठा फ्रॉड झाला या ठिकाणी. 157 घरं या ठिकाणी बाधित झाले आहे, परिवार बाधित झाले आहे. फुलंब्रीमध्ये गट नंबर 17ची फोड झाली आहे आणि ही फोड अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्या दोन अधिकाऱ्यांनी केली आहे. एक आहे भरत दुतोंडे, तत्कालीन तलाठी, म्हणजे कुठलेही ADOचे आदेश नाही, कुठलेही तलाठी तहसीलदारचे आदेश नाही, पण भरत दुतोंडे तलाठी आणि शंकर मोहनलाल जयस्वाल हा मंडळ अधिकारी यांनी परस्परच त्या ठिकाणी फोड करून टाकली आणि त्यातनं मग हा त्या ठिकाणी मग येणे चुकीचे झाले, त्या ठिकाणी नकाशा चुकीचा तयार केला, विक्रीपत्र चुकीचे झाले, मग त्यामध्ये पोलीस केस झाली. 194 2025मध्ये गुन्हा, म्हणजे 17 एप्रिल 2025ला 194 2025 हा पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक शाखेत गुन्हा दाखल झाला. नगररत्नाचे खोटे शिक्के आहे, सारंच सारंच खोटं आहे, काहीच खरं नाही आहे. म्हणजे अनुराधाताई चव्हाणचा प्रश्न एकदम बरोबर आहे की अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये या सर्व लोकांना फसवलेलं आहे. ते सुरुवात ज्यांनी केली आहे फसवण्याची, आमच्या मंडळ अध्यक्ष, मंडळ अधिकारी आणि तलाट्यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळं या दोघांनाही मी निलंबित करतो आहे आणि या दोघांनाही निलंबित करून आपल्या पूर्ण या प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून हे 157 जे आहेत, 157 घरं आहेत, यांना कसं प्रोटेक्शन मिळेल, यांना त्यांच्या घराला कसं कायदेशीर करता येईल. खोटारडेपणा झाला आहे, बदमाशी झालेली आहे, पण या ठिकाणी घरांचं प्रोटेक्शन मात्र कसं करता येईल याचा विचार करू आणि आमचे दुतोंडे आणि जयस्वाल या दोघांना निलंबित करून पूर्ण प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत करू.
अमित देशमुख.
अध्यक्ष महोदय, फुलंब्री येथील सन्माननीय विधानसभा सदस्य श्रीमती अनुराधा चव्हाणजींनी जो प्रश्न मांडला त्यावर मंत्री महोदयांनी अतिशय समाधानकारक उत्तर असं या ठिकाणी दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्यांचं उत्तर ऐकत असताना मला असं वाटलं की man of action and man in action, आणि म्हणून फुलंब्रीमध्ये जे घडलं अध्यक्ष महोदय, तसंच काहीसं लातूरमध्ये घडलं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, लातूर येथील मौजे खाडगाव, तालुका लातूर शिवारातील जमीन सर्वे क्रमांक 84 व 82 मधील रेखांकन हे बेकायदेशीर व चुकीच्या पद्धतीनं मंजूर करण्यात आलेलं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो. लातूर येथील तुळजाभवानी नगर व परिसरातील 5000 पेक्षा जास्त नागरिकांना त्यांना जाण्याचा येण्याचा रहदारीचा रस्ता या रेखांकन मंजुरीमुळं बंद झालेला आहे. आणि रेखांकन मंजूर करताना जे नियम त्यांनी पाळायला हवेत ते नियम त्यांनी पाळले नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना अशी विनंती करणार आहे की हे जे काही रेखांकन लातूर येथे मंजूर झालं, ज्याच्यामुळं 5-1 हजार नागरिकांची गैरसोय होते आहे आणि ते रेखांकन हे चुकीचं झालेलं आहे, त्याला तक्रारी नोंदवलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्याकडं, विभागीय आयुक्तांच्याकडं. आणि म्हणून मंत्री महोदय आपल्याला माझी अशी विनंती आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी मंत्री महोदय आपण करावी, जेणेकरून जे चुकीचं घडलेलं आहे ते घडणार नाही, असं या निमित्तानं माझी आपल्याला एक विनंती असेल. आणि या सगळ्याच प्रकरणामध्ये अगदी गुगल मॅपवर सुद्धा आता आपल्याला सगळं लक्षात येतं आणि म्हणून चुकीची कागदपत्र, त्या जमिनीतनं शेतरस्ता जातोय, गाडी रस्ता जातोय, तो सुद्धा दर्शवण्यात आलेला नाही आहे. म्हणून कुठेतरी याच्यात भ्रष्टाचारही झालाय की काय असंही याच्यातनं आपल्याला संशय येऊ शकतो. आणि म्हणून मंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून अशी मला विनंती करायची आहे की लातूर येथील हे खाडगाव, लातूर तालुका तुळजाभवानी नगरच्या शेजारी जे जमिनीचं रेखांकन बेकायदेशीररित्या मंजूर करण्यात आलेलं आहे, पहिल्यांदा आपण त्याला स्थगिती द्यावी आणि चौकशीनंतर जर तिथं चुकीचं घडलं असेल तर त्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी.
माननीय अमित देशमुख साहेबांनी आपला फुलंब्रीचा प्रश्न आहे, पण माननीय लातूरचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. माननीय अमित देशमुखजी, एकदा या विषयात काय काय घडलं तुम्ही आणि मी एकदा माझ्या दालनात बसून याचा कुठल्या कुठल्या, कारण काही क्वासी ज्युडिशियल एखादी केस झाली असेल, त्या काय रेखांकन चुकीत झालं असेल, तर मी आपल्या दालनात एकदा आपली बैठक या विषयाची घेतो. नंतर काय काय त्याच्यात चौकशा करायच्या आणि कुठे कुठं ते रेग्युलाइज करून घ्यायचं, दोन्ही बाबी करू, चौकशाही करू आणि रेग्युलाइज कसं करायचं ते आपण करू. मी माझ्या दालनात एक बैठक बोलवतो.
लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी फार महत्त्वाची आहे, तर कृपया मला एक 2 मिनिटं आपण जास्त द्यावे. नंदुरबार जिल्हा हा मुख्यतः आपल्या आदिवासी संस्कृतीसाठी प्रसिद्ध असा जिल्हा आहे.
जिल्ह्यातील आदिवासी प्रामुख्याने भिल्ल व पावरा या जातीचे समूहातील आहेत. सदर जमाती नैसर्गिकरित्या निसर्गावर तसेच शेतीवर अवलंबून आहे. त्यानुसार त्यांची संस्कृती व जीवनशैली निसर्गाशी निगडीत आहेत. सदर जनजाती समूहाच्या धार्मिक आस्था, श्रद्धा तसेच परंपरा या विविध देवांना तसेच निसर्ग घटकांना समर्पित आहेत. अध्यक्ष महोदय, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरांचे आणि अनधिकृतपणे चर्च बांधकामाचे विषय या लक्षवेधीमध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, RTIच्या माध्यमातून उमेश गावित नामक व्यक्तीने जवळपास 199 ग्रामपंचायतींमधनं अनधिकृतपणे चर्च त्या ठिकाणी बांधलेले आहेत असे तरीचे लेखी पत्र त्यांच्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे बोपखेड म्हणून एक गाव आहे अध्यक्ष महोदय, त्याच्या अंडरमध्ये 5 पाडे येतात, तिथली लोकसंख्या 2000 ते 2300 आहे, परंतु त्या एवढ्याशा गावामध्ये 7 चर्च आहेत अध्यक्ष महोदय, 7 चर्च. जवळपास 199 चर्च हे फक्त नवापूर तालुक्यातले अध्यक्ष महोदय अनधिकृतपणे बांधले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, यांच्याकडनं रोज या भागातील लोकांना आरोग्याचं आमिष दाखवलं जातं. काही दिवसापूर्वी मी माझ्या मतदारसंघात धुळ्यात अशा काही 20-21 वर्ष वयाच्या लहान लहान मुलींना धर्मांतरासाठी हिंदू लोकांना प्रवृत्त करताना त्यांना मी धरलं होतं अध्यक्ष महोदय. त्याच्यात त्यांनी बायबल छातीवर, अध्यक्ष महोदय मी पहिलेच बोललो, 2 मिनिटं द्या मला, 2 मिनिटं द्या अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा विषय आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, मी त्यांना त्या लहान लहान मुलींना त्या ठिकाणी धरलं होतं. त्या मुलींना अक्षरशः जेव्हा मी त्यांना बोललो काय हे काय चालू आहे, तर ते म्हणतात का आम्ही ज्यांना आजार झाला आहे त्यांना हे वचन वाचायला लावतोय, त्याच्याने त्यांचा आजार बरा होईल. तर अध्यक्ष महोदय, मी त्यांना विचारलं मला डायबिटीज आहे, माझा आजार कोणता वचन वाचू, तर ते म्हणता बायबल छातीवर ठेवा, झोपून घ्या, तुमचा आजार बरा होऊन जाईल. <coughs> अध्यक्ष महोदय, या सर्व मुली मुंबईहून आलेल्या होत्या. अध्यक्ष महोदय, बारीपाडा भाग असेल, साक्रीमधील भरपूर असे गावं आहेत, त्या ठिकाणचे जे भाग आहेत तिथं अनधिकृतपणे चर्चचे बांधकाम आहेत. अध्यक्ष महोदय, या लोकांना कागदपत्री यांच्याकडे कुठलाच पुरावा नाही का आम्ही ख्रिश्चन झालेलो आहोत, आम्ही ख्रिस्ती झालेलो आहोत, परंतु हे धर्मांतर करतात आणि त्याच्यामुळं आपला आदिवासींना जो आपण मोबदला देतो, जे शासनाचे जे आपण त्यांना हे देतो, ते सर्वांचा लाभ हे लोक त्या ठिकाणी घेत असतात. अध्यक्ष महोदय, भारतात 12 राज्यांमध्ये जवळपास हा कायदा लागलेला आहे, धर्मांतर बंदीचा कायदा. माझी या माध्यमातून मंत्री महोदयांना, शासनाला हे विचारणं आहे का महाराष्ट्रात हा कायदा केव्हा लागेल? आणि दुसरा प्रश्न, जे अनधिकृत चर्च आहेत त्यांना केव्हा जमीन ध्वस्त करण्यात येईल? ज्यांच्याकडे कुठलंच कागद नाही, <coughs> कुठल्याच परवानग्या नाही, अशा सर्व चर्चांना हे अनधिकृतपणे बांधलेले आहेत. तिसरा माझा प्रश्न आहे, जे हिंदू यांच्या प्रबलात येऊन धर्मपरिवर्तन केलेलं आहे त्यांना परत आपल्या मूळ धर्मात कसं आणता येईल आणि त्याच्यासाठी सरकार काय काम करणार आहे याचा खुलासा करावा अध्यक्ष महोदय, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, मी अनुप अग्रवालचं एक अभिनंदन करतो की त्यांनी धुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजातील आणि इतर समाजातील धर्मांतराबद्दल आणि धर्मांतरण करण्याकरता मोठ्या प्रमाणावर चर्च त्या ठिकाणी तयार झाल्या. मोठ्या प्रमाणावर चर्चच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष, म्हणजे आरोग्याविषयी आमिष, अजून काही या ठिकाणी डिटेल गृह विभागाकडे याचा रिपोर्ट आहे. तर मी जे त्यांनी 3 प्रश्न मांडले, 2 तर माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून यामध्ये अजून कडक कायदा कसा करायचा जेणेकरून धर्मांतरण होणार नाही याबद्दल गृह विभागाकडनं एक यानंतर याची हिंमत होऊ नये कुणाची धर्मांतरण करण्याची किंवा धर्मांतरण करण्याचा विचारही कोणी त्या ठिकाणी, म्हणजे ह्या ज्या संस्था आहेत करणाऱ्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पालघरमध्ये, नंदुरबारमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे चर्चच्या माध्यमातून धर्मांतरण होत आहे, हे शासनाच्या निदर्शनास आलं आहे. त्याचा रिपोर्टही फार मोठा आहे, तो आता या सभागृहामध्ये त्या ठिकाणी नंतर कधीतरी येईल. पण मी एवढंच सांगेल की माननीय अनुप अग्रवालजी, मी विभागीय आयुक्तामार्फत पुढच्या 6 महिन्यामध्ये, आता माझ्याकडे काही रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टवर कारवाई तातडीने करणार आहे, पण जेवढ्या काही अनधिकृत चर्च आणि आपल्याकडे नियम आहे अध्यक्ष महोदय, आपल्याकडे सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर 5 मे 2011ला वर्गीकरणाचा नियम आला आहे. अ प्रकारचे धार्मिक स्थळं, ब प्रकारचे म्हणजे अनियमितीकरण कसं करावं, ब चं स्थानांतरण कसं म्हणजे अ याच्याकरता या कायदा या जो सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर जे नियम या ठिकाणी तयार झाले त्यामध्ये नियमितीकरण करण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, स्थानांतरण करण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, काढून टाकण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, त्यानंतरचा एक शासनाचा गृह विभागाचा 7 मे 2018चा धार्मिक स्थळाचे अनधिकृत बांधकामास आळा घालणे असे वगैरे अनुभैया बऱ्यापैकी कायदे आहे. अजून पण धर्मांतरण रोखण्याकरता अजून कडक कायदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपण करू. पण या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, जितके काही अनधिकृत चर्च त्या ठिकाणी तयार झाले ते सर्व चर्च पुढच्या 6 महिन्यात विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून ते सर्व चर्च काढण्यात येईल. ते चर्च त्या ठिकाणी आपण सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते बांधकाम, अवैध बांधकामं काढू असं आश्वस्त करतोय.
अतुल भातखळकर.
आदिवासी विभागामध्ये होणाऱ्या बळजबरीने आणि प्रलोभनाने होणाऱ्या धर्मांतराच्या संदर्भातली ही अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याच्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जी चर्चेस अनधिकृत आहेत त्याच्याकरता 6 महिन्याची आवश्यकता काय आहे? त्याच्यावर तात्काळ MRTPच्या अंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि ती चर्च अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी निष्कासित केली पाहिजेत आणि त्यामुळे ही कारवाई तात्काळ करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं, आपल्या नेतृत्वाखाली हे सदन येणाऱ्या दिवसामध्ये अर्बन नक्षलला प्रतिबंध करणारं जनसुराज्य कायदा पारित करणार आहे. याच्यावर खूप चर्चा महाराष्ट्रात झालेली आहे. माझं स्वतःचं परवा शुक्रवारी अशासकीय कामकाजामध्ये महाराष्ट्र धर्मांतर बंदी लव जिहादच्या विरोधातलं विधेयक सदनाने या ठिकाणी लिस्ट केलेलं आहे, पण ते अशासकीय कामकाजातलं आहे. आणि त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये अशी प्रलोभनाने जबरदस्तीने धर्मांतराचे प्रकार होत आहेत. देशातल्या अनेक राज्यांनी धर्मांतर विरोधी, लव जिहादच्या विरोधी कायदे केलेले आहेत. आपलं हे सरकार येणाऱ्या किती काळामध्ये प्रलोभनाने जबरदस्तीने होणाऱ्या धर्मांतरावर बंदी घालणारा कायदा करणार, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे.
डॉक्टर संजय ना समोरच्या तिकडे, हां
माननीय अध्यक्ष महोदय, अतुल भातखळजींनी पहिली बाब की जे अतिक्रमण आत्ता आपल्याला आढळत आहेत ते तात्काळ आपण काढणार आहोत. जे जे अतिक्रमण आपल्याला तक्रारी आल्या पण ते तपासाचे आहेत, त्याची मी विभागीय आयुक्तामार्फत 6 महिने म्हटले आहे. मी जे अनधिकृत आहेत ते काढणारच आहे.
पण जी आत्ता आपल्याला काही बाबी त्या ठिकाणी ती प्रायव्हेट जागेवर आहेत का, अ मध्ये मोडतात का, ब मध्ये, जसं आपल्याकडे नियम आहे त्या नियमाने तपासून त्याला 6 महिने वेळ मागितला आहे. आणि तिसरं आपण जे म्हटलं आहे जनसुरक्षा विधेयक ते येतच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही. पण तिसरं आपण म्हटलं आहे या राज्यामध्ये धर्मांतरण संपूर्णपणे रोखण्याकरता अजून कडक कायदा या राज्यामध्ये आला पाहिजे का, याकरता निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री चर्चा करून याबद्दलही शासन याचा विचार करेल.
संजय कुटे.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशी लक्षवेधी आज सभागृहात चर्चेला आली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय त्याच्यावर कठोर कारवाई करतील आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा विषय अध्यक्ष महोदय पाहायला तेवढा सोपी नाही अध्यक्ष महोदय, कारण महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण जे आहे हे फक्त नंदुरबारमध्येच नाही तर जिथं जिथं आदिवासी वस्ती आहेत, मग गडचिरोलीपासून तर पूर्ण इथपर्यंत पालघरपर्यंत अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस एक सन्मान्य सदस्यांनी काही स्टेटमेंट केलं, त्यानंतर जालन्यामध्ये अध्यक्ष महोदय मोर्चा निघाला, त्यावेळेस निदर्शनास आलं की किती मोठ्या प्रमाणात धर्मांतरण झालेलं आहे अध्यक्ष महोदय. माझे स्पेसिफिक अध्यक्ष महोदय दोन विषय आहेत. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय जो भील समाज आहे की जो महाराणा प्रतापजींसोबत खांद्याला खांदा लावून मोगलांच्या विरोधामध्ये, अकबराच्या विरोधामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी रणकंदन केलं अध्यक्ष महोदय, तो भील समाज अध्यक्ष महोदय किंवा पावरा समाज असेल, या समाजांना अध्यक्ष महोदय प्रलोभन देऊन जे आपल्या संस्कृतीशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा लोकांना विविध प्रकारचे प्रलोभन देऊन आणि विविध प्रकारचे आमिषे देऊन त्यांचं धर्मांतर आतापर्यंत मोठ्या प्रमाणात झालेलं अध्यक्ष महोदय.
चार पैकी चार घेऊ का? चौघं बसलेत ना लोणीकरण देऊन. आता किती लक्ष
म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की हे आदिवासी आहेत अध्यक्ष महोदय, मूळचे आदिवासी आहेत, त्यांचं जेव्हा सर्टिफिकेट निघतं तेव्हा त्यांना भील म्हणून सर्टिफिकेट निघतं अध्यक्ष महोदय, आणि त्यांना सगळ्या सवलती ह्या आदिवासींच्या दिल्या जातात.
कोणाचं
त्यांनी धर्मांतरण केलेलं असल्यावरही आदिवासींच्या सवलती त्यांना दिल्या जातात, एससीच्या सवलती दिल्या जातात अध्यक्ष महोदय.
स्पेशल सिटिंग ना?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय ह्या परंपरा अध्यक्ष महोदय दुसऱ्या धर्माच्या पाळतात, जिथं धर्मांतर झालं, ख्रिश्चन धर्माच्या पाळत असतील, मुस्लिम धर्माच्या पाळत असतील, तिथं नमाज करत असतील, त्याप्रमाणे परंपरा त्या पाळतात आदिवासी अध्यक्ष महोदय. आणि सगळ्या सवलती ज्या आहेत त्या आदिवासीच्या सवलती त्यांना लागू आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्यांचं ज्यांचं धर्मांतरण भील समाज असेल, पावरा असेल, एससी मधल्या काही समूह असतील, धर्मांतरण झाले असेल, त्यांच्या सवलतींवर अतिशय गंभीरपणे विचार केला पाहिजे.
जर त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे, या सगळ्यांचा रिव्ह्यू घेतला पाहिजे, एक कमिटी नेमली पाहिजे. त्या कमिटीच्या मार्फत प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे हे धर्मांतरण झालेलं आहे आणि त्या परंपरा हिंदूंच्या सोडून वेगळ्या परंपरा निभावतायत, त्या आदिवासी SC समाजातील लोकांना अध्यक्षमध्ये एक तर मूळ धर्मच त्यांनी पाळला पाहिजे, या प्रकारची सक्ती किंवा त्यांच्या आदिवासी SCच्या सवलती ह्या धर्मांतराच्या परंपरा तपासा, त्यांचं काय करतात तिथं, त्यांचे मंदिर आहेत का मस्जिद आहे का चर्च आहे ते तपासाचा एक कमिटी नेमा आणि त्या माध्यमातून सिद्ध झालं की ते आदिवासी असल्यानंतर आदिवासी सवलती घेत असल्यानंतर जर परंपरा हिंदूच्या नाही दुसऱ्या अनुभवत असतील, दुसऱ्या स्वीकारत असतील तर त्यावर अतिशय कठोर कारवाई त्याच्या सवलती बंद करण्यात याव्या. आणि अध्यक्ष महोदय, त्या सवलती बंद करत असताना अध्यक्ष महोदय, हा समाज अतिशय अतिशय दुर्बल समाज आहे आणि म्हणून अतिशय थोड्या थोड्या गोष्टीमधून यांना धर्मांतर करण्यास बाध्य केला जातात. अध्यक्ष महोदय, चर्चेत बांधल्या जातात, बाकीच्या काही गोष्टी केल्या जातात आणि अध्यक्ष महोदय, आपण एकीकडे त्यांना आदिवासी सवलती देतो, याचा एक कमिटी मिळून पूर्ण महाराष्ट्राचा रिव्ह्यू घेऊन SC आणि STच्या सवलती त्यांना दिल्या जातात. त्या अध्यक्ष महोदय, धर्मांतरण केलेलं असेल त्याच्या परंपरा त्यांचं सगळं तपासा आणि आढळल्यास तिथं स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यावी अशी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे. आणि त्यांना ते सकारात्मक दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विचार करून आणि या संस्कृतीचा, जी हिंदू संस्कृती काही कोणती हिंदू धर्म म्हणून नाही तर या भारताची संस्कृती आहे, जो राष्ट्रवाद आहे तो जर आपल्याला तसाच ठेवायचा असेल तर यावर आपण काय करणार आणि टाइम बाउंडिंग कार्यक्रमामध्ये टाइम बाउंड करून हे सगळं महाराष्ट्रातलं किती महिन्याच्या आतमध्ये तुम्ही या पद्धतीचा निर्णय घेणार?
माननीय संजय कुटेजी यांनी जो थोडा अत्यंत महत्त्वाचा विषय वेगळा मांडला की धर्मांतरण केल्यानंतर जे आदिवासीच्या सवलती घेतात किंवा शेड्यूल कास्टच्या सवलती घेतात त्यांना सवलती बंद व्हाव्या, त्यांचे सर्व त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचं जे काही बेनिफिट घेतात त्या बेनिफिट रद्द व्हावे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आदिवासी मंत्री या अशोक उईके जे या ठिकाणी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली 26 जे आमदार आहे आदिवासी आमदार यांनी एक त्या ठिकाणीचा बैठक घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने एक त्या ठिकाणी याच्यामध्ये काय करता येईल, काय काय केंद्राचे कायदे आहे, काय काय राज्याचे कायदे आहे याचा विचार करून मी माननीय आदिवासी मंत्री यांना याच्याबद्दल ते पुढच्या काळामध्ये याबद्दल संजय कुटे यांनी मांडलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या विषयावर त्याची एक कमिटी तयार करतील किंवा समिती तयार करतील किंवा त्यावर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्र राज्य सरकारच्या संपूर्ण कायद्याचा अभ्यास करून त्याबद्दलचा पुढचा निर्णय घेतील. कारण हा जो आजचा जो स्कोप आहे तो चर्च, अनाधिकृत चर्च हे पाडून टाकण्याबद्दलचा आहे, एवढाच या लक्षवेधीचा स्कोप आहे.
पडळकर, पडळकर,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्वाची लक्ष
माननीय महसूल मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे अनुसूचित जमाती जनजातीमध्ये, आदिवासी कुटुंबामध्ये आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास, अनुसूचित जमातीचे आदर्श संस्कृती हे जिवंत राहावं आणि आदिवासी बांधवांना धर्मांतर करून हेच गौरवशाली इतिहास संपुष्टात येऊ नये म्हणून.